वयाची साठी ओलांडली तरीही मला मुख्यमंत्रीपद मिळू शकलं नाही अशी खंत असलेल्या अजितदादांनी मागच्या वर्षी काकांपासून वेगळं होऊन अगदी राष्ट्रवादी स्वतःच्या ताब्यात घेतली असं काही दशाकाळ नाहीये. कारण राहूच्या दशेमध्ये घेतलेला निर्णय हिंमत देणारा असला तरी पण समाजावर, पक्षावर आणि एकूणच मतदानावर मतदारांवर फारसा प्रभाव दाखवेल, फारसा प्रभाव टाकेल अशी त्यांची ग्रहस्थिती नाहीये. मग राजयोगी जरी पत्रिका असली अजित पवारांची तरीही सध्याचा काळ मात्र त्यांना दोलायमान स्थितीतूनच घालवावा लागू शकेल. तर वयाच्या चौथ्या वर्षापासून 19 वर्षापर्यंत अजितदादांचा शालेय जीवनातली स्थिती फारशी प्रभावी ठरलेली नाही. शैक्षणिकदृष्ट्या सुद्धा त्यांना अनुकूलता लाभलेली नाही. सप्तमाचा कारकग्रह गुरुची दशा लागली आणि गुरु हा नेपच्यून सोबत कुटुंब स्थानात असल्यामुळे त्यांनी कुटुंबाची सूत्र, त्याबरोबरच स्थानिक स्वराज्य संस्था असतील, जिल्हा परिषदा असतील, या माध्यमातून बारामती आणि जिल्ह्यावर आपली राजकीय पकड निर्माण करायला सुरुवात केली. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातीलच एक दुसरं वादळी व्यक्तिमत्व म्हणून आपण अजित दादा पवार यांच्याकडे आपण सगळेजण पाहतो का, तर स्पष्ट बोलणारं व्यक्तिमत्व, कठोर बोलणारं, पण एक घाव दोन तुकडे करणारं, कुठेही मुलाहिजा न ठेवणारं व्यक्तिमत्व अशी त्यांची ओळख झालेली आहे. म्हणजे साधारणपणे 1990च्या सुमारास लोकसभा आणि त्यानंतर कायम विधानसभेच्या निवडणुकीतून राजकारणात आलेले अजित पवार यांना उपमुख्यमंत्रीपद, मंत्रीपद, पालकमंत्रीपद ही पदं मिळत गेली. त्यातून त्यांनी व्यक्तिमत्वाची छाप, वेगवेगळी कामं, जिल्हा बँका असतील किंवा बारामती असेल, अन्य पुणे जिल्हा असेल, यावर आपल्या कामाचा ठसा उमटवलेला असला तरीही वयाची साठी ओलांडली तरीही मला मुख्यमंत्रीपद मिळू शकलं नाही अशी खंत असलेल्या अजितदादांनी मागच्या वर्षी काकांपासून वेगळं होऊन अगदी राष्ट्रवादी स्वतःच्या ताब्यात घेतली. मात्र जुलै 2023 मध्ये वेगळं होऊन वेगळा लढा द्यायचा दादांचा निर्णय ग्रहस्थिती अनुकूल नसल्यामुळे आगामी काळात आणि आत्ता झालेल्या निवडणुकी, लोकसभेच्या निवडणुकीत फारसा प्रभावी ठरू शकेल असं काही दशाकाळ नाहीये. कारण राहूच्या दशेमध्ये घेतलेला निर्णय हिंमत देणारा असला तरी पण समाजावर, पक्षावर आणि एकूणच मतदानावर मतदारांवर फारसा प्रभाव दाखवेल, फारसा प्रभाव टाकेल अशी त्यांची ग्रहस्थिती नाहीये. यातच पुन्हा काय, मंगळ आणि राहू, मंगळाच्या राहूच्या दशेत मंगळाची अंतर्दशा त्यांच्या पुढे संतापाचे एक एक प्रसंग वाढवून ठेवणारीच असते.
मग राजयोगी जरी पत्रिका असली अजित पवारांची तरीही सध्याचा काळ मात्र त्यांना दोलायमान स्थितीतूनच घालवावा लागू शकेल, असंच एकंदरीत राजकीय चित्र आपल्याला ज्योतिषशास्त्राच्या माध्यमातून दिसून येत आहे. 22 जुलै 1959 ही त्यांची जन्मतारीख आहे. म्हणजे एक राशी कुंभ आहे, धनिष्ठा नक्षत्रावरचा जन्म आहे त्यांचा. काका शरद पवारांसारखी राजयोगी नक्षत्र जरी नसली तरी व्यक्तिमत्वाचा कारक असलेले जन्मलग्न बुधाच्या राशीत आहे आणि तेच वर्गोत्तम असल्यामुळे तो उच्च प्रतीचा राजयोग मानला जातो. त्यातच पुन्हा व्यक्तिमत्वाच्या ठिकाणी राहू असल्यामुळे या व्यक्तीची कठोर वाणी असणे, कमी बोलणं, मात्र जिव्हारी लागणारे शब्द बऱ्याचदा त्यांच्याकडनं आपल्याला ऐकायला मिळतात. त्यामुळे कार्यकर्ते जोडण्याबरोबरच कार्यकर्ते दुरावण्याचेही प्रकार अलीकडच्या काळात आणि मध्यंतरीच्या काळात त्यांच्या बाबतीत आपल्याला झालेले दिसतात. अजित पवारांची पत्रिका पाहिली तर एक तर कुंभ राशी आहे आणि साडेसाती त्यांना गेल्या 2-2.5 वर्षापासून म्हणजे मागच्या 2020 पासून जे साडेसाती सुरू झालेलं आहे, साडेसातीचं दुसरं पर्व आणि सध्या स्थितीमध्ये सुरू आहे. साडेसाती स्वतःच्या राशीला शनी महाराज फारसा त्रास देत नसले तरी पण राजकीय दृष्ट्या राहू सारख्या ग्रहाची स्थिती त्यांना फारशी मानवणारीच नाही. का तर वयाच्या चौथ्या वर्षापासून 19 वर्षापर्यंत अजितदादांचा शालेय जीवनातली स्थिती फारशी प्रभावी ठरलेली नाही. शैक्षणिक दृष्ट्या सुद्धा त्यांना अनुकूलता लाभलेली नाही. म्हणजे वयाच्या 20-21व्या वर्षी जेव्हा त्यांना सप्तमाचा कारकग्रह गुरुची दशा लागली आणि गुरु हा नेपच्यून सोबत कुटुंब स्थानात असल्यामुळे त्यांनी कुटुंबाची सूत्र, त्याबरोबरच स्थानिक स्वराज्य संस्था असतील, जिल्हा परिषदा असतील, या माध्यमातून बारामती आणि जिल्ह्यावर आपली राजकीय पकड निर्माण करायला सुरुवात केली. मात्र एकीकडे गुरुची दशा सुरू असतानाच याच कालावधीमध्ये संकटादशा सुद्धा त्यांना राहूची संकटादशा सुरू होती. म्हणून 1990ला ज्या निवडणुका झाल्या त्यावेळी त्यांना राज्याच्या राजकारणाऐवजी बारामती मतदारसंघातून सुरुवातीला केंद्रात जावं लागलं, म्हणजे लोकसभेची निवडणूक लढवावी लागली. आणि या दरम्यान त्यांचं फार मन रमत नाही तिथे असे कारण दाखवण्यात आलं असलं तरी उल्का संकटादशेमध्ये असलेली उल्का दशा त्यांना स्थिर तिथे होऊ देणारी नव्हती. त्यानंतर झालेल्या निवडणुकीमध्ये त्यांनी महाराष्ट्राची सत्तासूत्र अजिबात सोडली नाहीत. का तर नंतर त्यांना येत गेलेल्या मंगलादशा असेल, रवीची पिंगला दशा आणि गुरुची धान्यादशा ही त्यांना एक एक राजकारणातली वेगवेगळी पदं अगदी सहज आणि सुलभ पद्धतीने देत गेलेली आहे.
1999ला काकांनी घेतलेला पक्षातून वेगळा होण्याचा निर्णय आणि राष्ट्रवादी काँग्रेसची झालेली स्थापना या काळात त्यांनी 99 ते 2003 या काळात भ्रमनिरास होणारे प्रवास करत पक्षासाठी कार्य देखील व्यापक पद्धतीने सुरू केला. म्हणजे एकूण 2014 पर्यंतचा काळ त्यांना मंत्रिपदाशिवाय ते अजिबात राहिले नाहीत. मात्र 2014ला जेव्हा त्यांना उल्का नाव 8ला जेव्हा उल्का दशा सुरू झाली तिथपासून 2014 पर्यंत त्यांची स्थिती थोडी दोलायमान होती. हे 14 नंतरच्या निवडणुकीत आपल्याला सहज सगळ्यांना पाहायला दिसतं. अजितदादांची पत्रिका जर पाहिली तर त्यांचे प्रभावी ग्रह आहेत कुलदीपक असलेला मंगळ, भाग्याचा कारक ग्रह शुक्र आणि सप्तमाचा अधिपती गुरु. म्हणजे हे जरी तीन ग्रह मित्र नसले तरी मंगळ आणि गुरु हा स्पष्ट वक्तेपणा देणारा आहे, एक घाव दोन तुकडे करणारा आहे. आणि दशमातला बुध, दशमेश बुध हा लाभात असल्यामुळे प्रशासनावर उत्तम कमांड ठेवणार आहे. त्यामुळे बऱ्याचदा आपण पाहतो किंवा इतरांपेक्षा अजित पवारांची राजकारणात छाप आहे, शिवाय प्रशासनावर देखील त्यांची चांगल्या पद्धतीची कमांड आहे. सिद्धादशेमध्ये साधारणपणे 2014 नंतर विरोधी पक्षात राहिले. तिथपासून 2019च्या निवडणुकीमध्ये जेव्हा पक्षाला पूर्ण यश मिळत नाही असं लक्षात आलं, त्याच वेळी त्यांनी भाजप सोबत जाण्याची भूमिका घेतली होती आणि ती त्यांना फारशी मानवणारी नव्हती. का तर सिद्धादशेमध्ये त्यांना याच काळात 27 नोव्हेंबर 2019 ते 26 जानेवारी 2021 या काळामध्ये उल्का दशा म्हणजे उल्कापात व्हावा इथपर्यंत निर्णयामुळे होणारा त्रास असा काळ गेला होता. आपण सगळ्यांनी पाहिलेच आहे भाजप सोबत पहाटेचा शपथविधी, त्यानंतर पुन्हा पक्षात येणं आणि मग काँग्रेस, राष्ट्रवादी आणि शिवसेनेचं सरकार स्थापन होणं. मात्र याही काळात त्यांना संकटादशा असल्यामुळे पक्षातही पक्षाला धरून नसणं, पक्षातील लोकांशीही व्यवस्थित नसणं हा एकूणच प्रकार त्यांच्या संदर्भामध्ये होता. जून 21 पासून, जानेवारी 21 पासून नोव्हेंबर 21 पर्यंत संकटामधली संकटादशा त्यांना स्थिर ठेवणारी वाटत असली तरी खदखद मात्र इथं शिजत होती. आणि संकटादशेमध्ये भ्रामरी दशा सुरू झाली की 7 जुलै 2023 नंतर, सॉरी 7 जून 2023 नंतर त्यांनी पक्षापासून फारकत घेत भाजप सोबत जाण्याचा जो निर्णय घेतला तो सगळ्यांसाठी किंवा त्यांच्यासाठी प्रभावी ठरत असला तरी जानेवारी 25 पर्यंतचा काळ हा त्यांना स्पार्किंग करणार आहे. स्पार्किंग म्हणजे प्रत्येक ठिकाणी वादाचे प्रसंग येणं. आपल्याला राजकारणामध्ये मंगळ पॉवरफुल आहे त्यांचा, पण राहूची दशा त्यांना तितकीशी प्रभावी गुगली टाकून चालणार किंवा राजकारणाप्रमाणे राहूच्या गतीप्रमाणे ही वागू देणारी नाही. त्यामुळे लोकसभा निवडणुकीमध्ये फार काही त्यांना यश मिळेल असं चित्र या पत्रिकेनुसार दिसत नाही. आणि जानेवारी 25 पर्यंत भ्रामरी दशा असल्यामुळे संकटादशेमध्ये येणाऱ्या लोकसभा निवडणुकीमध्ये सुद्धा पक्षाची स्थिती दोलायमानच राहील, त्यातून फार आउटपुट त्यांना मिळेल असंही यातून दिसत नाही. नंतरचा मात्र काळ 26-27 नंतरचा जो काळ आहे तो अजित पवारांसाठी एक निर्णायक महत्वाच्या भूमिकेत जाणार असेल. सध्या मात्र त्यांना अनुकूल काळ नाही.